हलकर्णीच्या पोरींचा दहावीच्या परीक्षेत लय भारी जलवा. प्रियंका, अक्षरा आणि गुंजन यांनी जिद्द, कष्ट आणि चिकाटीच्या बळावर मिळवले घवघवीत यश. सर्वसामान्य कुटुंबातील मुलींच्या यशामुळे पंचक्रोशीत गौरवाचं वातावरण. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी गावातील तीन मुलींनी यंदाच्या दहावीच्या परीक्षेत अपवादात्मक यश संपादन करत सर्वांचा अभिमान वाढवला आहे. प्रियांका कोरे हिने त्र्याण्णव टक्के, अक्षरा भुईंबर हिने एकोणनव्वद पॉईंट चाळीस टक्के तर गुंजन गोकावी हिने शहाऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून घवघवीत यश मिळवलं आहे. प्रियांका कोरे हिचे वडील सलून दुकान चालवतात तर आई घरकाम करते. घरात उच्च शिक्षित कोणीही नाही, तरीही प्रियांकाने कोणतीही शिकवण लावलेली नाही. शाळेतील नियमित उपस्थिती, स्वतः तयार केलेल्या नोट्स आणि शिक्षकांचं मार्गदर्शन याच्या जोरावर तिने यशाचं शिखर गाठलं. अक्षरा भुईंबर हिच्या वडिलांचं निधन आठ वर्षांपूर्वी झालं. आई आणि आजीने संसाराचा गाढा सांभाळत तिला शिक्षणाची संधी दिली. घरातील कामे करत, आजीला मदत करत, मोठ्या बहिणीची जबाबदारी पेलत तिने अभ्यासात सातत्य ठेवलं. अत्यंत लहानशा खोलीत राहून केलेला अभ्यास आज तिला मानाचं स्थान देतो आहे. गुंजन गोकावी हिचे वडील प्राथमिक आरोग्य केंद्रात वाहन चालक असून आई टेलरिंग काम करून कुटुंबाला अर्थसहाय्य करते. घरातील सर्व जबाबदाऱ्या सांभाळून आई वडिलांच्या प्रेरणेतून गुंजनने शालेय शिक्षणात चमक दाखवत हलकर्णी भाग हायस्कूलचं नाव उज्ज्वल केलं. या तीनही विद्यार्थिनींच्या यशामागे त्यांची जिद्द, आत्मविश्वास, कष्ट आणि शिक्षणाबद्दलची निष्ठा दिसून येते. हलकर्णी गावातील हे यश केवळ वैयक्तिक नसून संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरत आहे. प्रतिकूलतेवर मात करत मिळवलेलं हे यश समाजाला सकारात्मक दिशा देणारं ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.